समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे मैत्री कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या मैत्री रन स्पर्धेमध्ये एक हजार शंभर स्पर्धकांनी सहभाग घेतला. तरुणांपासून ते वयोवृद्धांच्या सहभागामुळे ही रनिंग स्पर्धा अधिक रंगतदार झाली होती. स्पर्धेत महाराष्ट्र राज्याच्या विविध जिल्ह्यांतील धावपटू सहभागी झाले होते. पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर अशा अंतराची ही स्पर्धा झाली. स्पर्धेचा निकाल पुढील प्रमाणे: दहा किलोमीटर अंतर वयोगट अठरा ते पस्तीस पुरुष गटात शेखर काळे यांनी प्रथम, स्वप्नील कोचळे यांनी द्वितीय तर अजय घोरपडे यांनी तृतीय क्रमांक मिळवला. महिला गट संतोषी नरळे यांनी प्रथम, आरती बाबर यांनी द्वितीय, आकांक्षा शेलार यांनी तृतीय क्रमांक मिळवला. दहा किलोमीटर अंतर वयोगट पस्तीस ते पंचेचाळीस पुरुष गट सुनील शिवणे यांनी प्रथम, श्रीकांत इंगळे यांनी द्वितीय तर योगेश जाधव यांनी तृतीय क्रमांक मिळवला. महिला गट स्मिता शिंदे यांनी प्रथम, मिनाज नदाफ यांनी द्वितीय, स्मिता बोरकर यांनी तृतीय क्रमांक मिळवला. दहा किलोमीटर अंतर वयोगट पंचेचाळीस ते पंचावन्न पुरुष गट मुकेश मिश्रा यांनी प्रथम, अरविंद नलवडे यांनी द्वितीय तर जयंत शिवदे यांनी तृतीय क्रमांक मिळवला. महिला गट माधुरी शिवदे यांनी प्रथम, स्मिता अडसूळ यांनी द्वितीय, सुनीता आरागडे यांनी तृतीय क्रमांक मिळवला. दहा किलोमीटर अंतर पंचावन्न वर्षांवरील पुरुष गट पांडुरंग पाटील यांनी प्रथम, जॉर्ज थॉमस यांनी द्वितीय, लक्ष्मण यादव यांनी तृतीय क्रमांक मिळवला. महिला गटात निलिमा वनारसे यांनी प्रथम, मंदाकिनी सावंत यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. स्पर्धेत युवकांपासून ते वयाची सत्तरी गाठलेल्या ज्येष्ठ स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यशस्वीतांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. तसेच सहभागी सर्व स्पर्धकांना टी शर्ट, मेडल, बीब, प्रशस्तीपत्र, अल्पोपहार देण्यात आला. स्पर्धेदरम्यान वॉर्मअप, स्ट्रेचिंग आणि झुंबा डान्सचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धकांना ठिकठिकाणी पाण्याच्या बॉटल, जलसंजीवनी, ओ आर एस, चिक्की, चॉकलेट अशा आरोग्यवर्धक पदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. स्पर्धेनंतर सर्वांना शुद्ध शाकाहारी असा सात्विक आणि पौष्टिक आहार देण्यात आला. स्पर्धेला सहकार्य करणाऱ्या प्रायोजक संस्था आणि व्यक्तींचा यावेळी सत्कार करण्यात आला. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मैत्री कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व सहकारी सदस्य प्रयत्नशील होते. दरम्यान स्पर्धेच्या ठिकाणी सातेवाडी येथील संतोष हराळे आणि त्यांची अर्धांगिनी चैताली हराळे हे दाम्पत्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा पेहराव करून आले होते. त्याचबरोबर फुले दाम्पत्यांचे अनमोल विचारांचा प्रसार करण्याच्या दृष्टीने त्यांनी हातात फलक घेतले होते.
सातेवाडी म्हसवड परिसर या भागातून सुद्धा उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे. तसेच जिल्ह्यामधून आम्हाला विशेष करून सातारामधून अडीचशेच्या वर रजिस्ट्रेशन मिळालेले आहेत. यामध्ये सातारा हिल रनर्स आहे, टॉप गिअरची टीम आहे, मोठ्या प्रमाणात टॉप गिअरचे आहेत, तसेच दयानंद गाडगे सरांचा स्वास्थ्य फिटनेसचे ग्रुप्स आहेत. त्याचबरोबर आम्हाला कराडमधून सुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणे दीडशेच्या वर रजिस्ट्रेशन मिळालेले आहेत. आमचे कराडकर तिथे दिसत आहेत खूप मोठ्या प्रमाणात. तसेच आम्हाला जिल्ह्याच्या बाहेरून सांगली जिल्ह्यातून विट्यातूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो दरवर्षीप्रमाणे, विटेकरही आहेत तिथे. त्याचबरोबर आम्हाला मुंबई, पुणे, ठाणे यामधूनही उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे. आमच्या यावेळीचं ब्रीदवाक्य आहे फिटनेस फर्स्ट. डॉक्टर संदीप काटे सरांनी शहरी भागात जी चळवळ सुरू केलेली आहे फिटनेसची, ते आम्हाला ग्रामीण भागामध्ये अशीच वाढवायची आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं आम्हाला पाठबळ गरज आहे. अशीच तुम्ही ही धाववारी आम्हाला नेहमीच आमच्या बरोबर येत राहाल.
तुमच्या मेमरीज बनवा. पुढच्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी दहा किलोमीटरला पार्टिसिपेट करायचं आहे. हा पाच किलोमीटरचा रन या वर्षी तुमच्यासाठी प्रॅक्टिस रन आहे. पुढच्या वर्षी तुम्ही सगळे दहा किलोमीटरला असणार आहात आणि याच्यापेक्षा डबल नंबरने यायचं.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर, शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.